नमस्कार. आता आंगणेवाडीमध्ये दोन हजार चोवीसच्या यात्रोत्सवामध्ये आता आपण आहोत अ, राष्ट्रीय काँग्रेस जे आपलं आहे त्याचा जो तालुका मालवण तालुका त्या स्वागत कक्षामध्ये आता आपण आहोत. आपल्यासोबत आता इथे बोलायला आहेत अ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अ, इर्शाद शेख. अ, इर्शाद शेखजी, आता तुम्ही अ, आंगणेवाडी जत्रा यात्रोत्सव आता आलात, ही पूर्ण गर्दी बघितली आणि तुमचे आता जो मालवण तालुका काँग्रेस सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याबद्दल आता तुम्ही काय सांगाल?
श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनासाठी जे भाविक आलेले आहेत त्या सर्व भाविकांचं मी सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसच्या वतीने प्रथम स्वागत करतो. भराडी मातेचं ख्याती अशी आहे की इथे येऊन जे आपण मागतो त्याची ती तो जो जे काही मागणं करतो ते मागणं ही देवी पूर्ण करते, अशा प्रकारची या देवीची ख्याती आहे. आणि माझी या देवीकडे मागणी अशी आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्याच राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी एकसंघ होऊन या विकासासाठी काम करावं, एकामेकाची उणीदुणी न कार काढता हा जिल्ह्याचा विकास कसा होईल यासाठी सर्व पुढाऱ्यांनी प्रयत्न करावे आणि त्याला या जनतेने साथ द्यावी. या सिंधुदुर्ग या भराडी मातेकडे मी मागणी करतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला सुखासमाधानी सुखासमाधानाने ठेव आणि ज्या मनातील त्यांच्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण कर, सगळ्यांना चांगलं आरोग्य आणि उदंड आयुष्य देवो अशी भराडी मातेकडे मी प्रार्थना करतो.
आता आगामी आपल्या ज्या सगळ्या अ, निवडणुका आहेत त्या संदर्भात आता अ, जी बांधणी आहे त्यामध्ये आता मालवणच्या अ, प- तुम्ही सर्व यांना काय सांगाल, तर मालवणचे आपले जे काँग्रेसचे आहेत त्यांना?
नाही, आता आपली भा देशामध्ये इंडिया आघाडी आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे आणि या निवडणुका ज्या आहेत, आता जी लोकसभेची निवडणूक येत आहे ती महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि देशात इंडिया आघाडीच्या माध्यमातून लढवली जात आहे. आज जे काही देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे त्या ज्या काय राजकारणामध्ये गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीला सर्वसामान्य जनता ही कंटाळलेली आहे. त्यांना ह्या गोष्टी नको आहेत. पूर्वीचं जे काँग्रेसचं सरकार होतं ते सरकार खूप चांगलं होतं अशा प्रकारची भावना सर्वसामान्य माणसाची आहे. कारण दोन हजार चौदा पूर्वी जे काही चांगल्या पद्धतीने या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चालू होतं त्याची सगळी वाट लावण्याची काम केंद्रातल्या सरकारने आणि आता महाराष्ट्रात आलेल्या शिंदे सरकारने केलेली आहे. त्यामुळे हे सरकार निवडणूक आल्यावर कधी आपण बदलतो अशा प्रकारची भावना सर्वसामान्य लोकांमध्ये आहे आणि ती आम्हाला जाणवते. त्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये देशामध्ये काँग्रेस आघाडीचं सरकार येईल आणि हे सरकार आता पुन्हा जाईल. कारण आज देशामध्ये प्रचंड प्र प्रमाणात महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, लोकांचे जे प्रश्न आहेत छोटे छोटे प्रश्नसुद्धा सुटत नाही आहेत. फक्त कुठचं तरी सरकार पाडा आणि आपलं सरकार आणा याच्या पलीकडे काही याच्यामध्ये चाललेलं नाही. लोकांच्या याच्याकडे प्रश्नांकडे लक्ष दिला जात नाही. आपला मुंबई गोवा हायवे जो आहे त्या तो हायवे गेली अकरा वर्ष काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये त्याचं काम सुरू झालं होतं दोन हजार तेरामध्ये. आज दोन हजार चोवीस आलं, तो रस्ता पूर्ण होत नाही आहे. आज मुंबईची मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये इथे आलेली आहे, त्यांना ह्या रस्त्याने येताना किती हाल सहन करावे लागले ते त्यांनाच माहिती आहे. त्यामुळे पुन्हा पुढच्या या जत्रोत्सवाला भराडी मातेच्या येताना त्यांना हे ह्या हालापेष्टा सहन कराव्या लागू नये अशी मातेकडे मी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि उद्या येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार येवो अशी भराडी मातेकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जे.
तर हे होते सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचे अध्य- अध्यक्ष इर्षाद शेख. त्यांनीच आता भराडी यात्रोत्सव दोन हजार चोवीस त्या संदर्भात आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.